गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थ या मनुष्याला सांगत आहेत की हे मानवा, तुझ्या जीवनामध्ये एवढी सुंदरता आहे ना की तू जसं कर्म करशील तशी तुझी सुंदरता वाढतच जाणार आहे. म्हणजेच काय? म्हणजेच या मनुष्याचं जीवन एवढं सुंदर बनवून ठेवलं आहे की समर्थांची जेव्हा कृपा होते तेव्हा कळीकाळाचे भय निघून जाते, दुःख मिटून जातात. तरीसुद्धा मनुष्य मात्र रडणं मात्र थांबवत नाही. दर वेळेला समर्थांकडे विनवण्या करत असतो की समर्था, माझ्या जीवनामध्ये धन दे, संपत्ती दे. पण तरीसुद्धा समर्थ याचं दर वेळेला ऐकत असतो आणि दर वेळेला धनाचा वर्षाव करत तर असतोच ना. पण या मनुष्याने मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की परमेश्वर आपल्याला एवढा सहाय्य करतो, मग आपण त्याची भक्ती का करू नये बरं? बघा, ही भक्ती करण्यासाठी काही पैसे लागतात का? तर अजिबात लागत नाही. उलट आपलं मन प्रसन्न होऊन जातं, उलट आपल्या मनाला शांती मिळते. बघा किती प्रसन्न होतं. नाहीतर आपण या बघा या श्रवणामध्ये नव्हतो, या भक्ती मार्गामध्ये नव्हतो, तेव्हा आपली अवस्था काय होती बरं? बघा, आपल्या जीवनामध्ये जेव्हा दुःख निर्माण होतो ना, जेव्हा संकट निर्माण होतो, तेव्हा आपल्याला माणसातली माणुसकी दिसते. बघा, समर्थ सांगत आहेत की mansatala dev कधी दिसतो बरं? बघा, जेव्हा आपल्यावर संकट निर्माण होतं आणि त्या संकटाच्या वेळी एखादा मनुष्य, एखादा जीव आपल्याला धावून येतो, आपली मदत करतो, तेव्हाच आपण म्हणतो ना की हा माणसातला खरंच देव आहे. म्हणून या आयुष्यामध्ये जर काही दुसरं झालं नाही तरी चालेल, पण mansatala dev होणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही mansatala dev व्हाल ना, तेव्हा खऱ्या भक्तीची प्रचिती तुम्हाला येणार आहे. जेव्हा दुसऱ्याच्या मुखामध्ये आपल्या नामाचा, आपल्या नावाचा बघा प्रेम निर्माण होईल. बघा दुसरं म्हणू लागेल की खरंच मनुष्य असावा तर या माणसासारखा, पण असं आपलं जीवन आहे का? म्हणून समर्थ सांगत आहेत की या जीवनामध्ये दुःख संकट, आपण भक्ती केली तरीही दुःख आणि संकट येणारच आहेत. पण मग भक्ती करणं सोडून द्यायचं का? बघा दरवेळेला या भक्ताला समर्थ बघा एकदम व्यवस्थित समजून सांगत आहेत, पण तरीसुद्धा हा मनुष्य पुतळा आहे असं म्हटलं जातं की मनुष्याचा पुतळा आहे ना, हा चुकीचा पुतळा आहे, तो चुकतोच. म्हणून मनुष्याने चुकावं नाही म्हणून ही समर्थ वाणी आहे ना, ही समर्थ वाणी आपल्याला दर हप्त्याला चार्जिंग करत असते की जेणेकरून या मोबाईलची बॅटरी कमी होता कामा नये. म्हणून मनुष्याने आत्ता तर या मनुष्याचं एवढं चांगलं नशीब आहे की रोज श्रवण करायला मिळतं. बघा, नाहीतर अगोदर जेव्हा आपण एक हप्त्यामध्ये जाऊ तात्पुरतं श्रवण करायचं आणि परत दुसऱ्या कानामधून सोडून द्यायचं. पण आता तसं होतं का? आता रोज चांगले विचार, सद्गुण विचार समर्थांनी बघा आपल्या जवळ आणलेले आहेत. ही समर्थच कृपा आहे की नाही? समर्थ पुढे सांगत आहेत की बघ भक्ता, तू mansatala dev आहेस आणि तू देव आहेसच असं वाटून तुझं जीवन जगायला तू सुरुवात करशील ना, तेव्हाच खरी भक्ती घडणार आहे. पण मनुष्य जेव्हा बघा वर्तमानामध्ये चांगला वागत नाही, बघा चार पुस्तके जास्त वाचतो पण मात्र चरित्र मात्र दुसऱ्याला मदत मात्र कधीच करत नाही, मग इथे भक्ती घडेल का? जर तुम्ही भरपूर अध्यात्म, भरपूर पुस्तकं वाचन पठण केलं, पण बघा या वर्तमान काळामध्ये जिथे तुम्ही जीवन जगत आहात तिथे माणसा माणसामध्ये माणुसकी धर्मच जपला नाही तर त्या पुस्तकी ज्ञानाचं काही फायदा आहे का? बघा पुढे समर्थ सांगत आहेत की मनुष्याला भक्ती करायला बघा मनुष्याला भक्ती करायला चलाखपणा लागत नाही, मनुष्याला भक्ती करायला हुशारपणा लागत नाही. मग भक्ती करण्यासाठी नक्की लागतं तरी काय? भक्ती करण्यासाठी लागतं ते शुद्ध मन. त्या शुद्ध मनाला लिहिता वाचता आलं नाही तरी चालेल, पण भक्ती ही एवढी अफाट शक्ती आहे ना की फक्त ती मनात निर्माण होते. आणि जेव्हा ही भक्ती मनात जेव्हा निर्माण होते तेव्हा माणसाचं बोलणं, चालणं, वागणं सर्व काही वेगळं होऊन जातं. समोरचा जिथे मनुष्य दिसेल, जीव दिसेल, त्याच्यामध्ये परमेश्वर नजर येऊ लागतो. पण असं आपल्या बाबतीत घडतं का? बघा, समर्थ पुढे सांगत आहेत, जेव्हा आपल्याला राग निर्माण होतो तेव्हा त्या रागाच्या पुढे आपली भक्ती मात्र फिकी पडते, अशी आपली भक्ती असते. पण पुढे समर्थ सांगतात की जर तुमची भक्ती चांगली असेल, मनाने भक्ती केलेली असेल, तर आपल्या भक्तीच्या पुढे तुम्हाला कधीच राग येणार नाही, कधीच क्रोध येणार नाही, कधीच लोभ येणार नाही. म्हणून आपण स्वतः विचार करा की जेव्हा तुम्हाला भक्ती चांगली घडेल, तुमची भक्ती योग्य दिशेला जाईल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये राग, लोभ, अहंकार या तिन्ही गोष्टी येणार नाहीत. मग आता आपला आपण ठरवा, या तिन्ही गोष्टी आपल्याला येतात का? बघा, मनामध्ये, सर्वांच्या मनामध्ये एक आता संभ्रम निर्माण झाला आहे. या तिन्ही गोष्टी माझ्या जीवनात तर येतात, पण मी 10 वर्ष झाले ही भक्ती मार्ग करतोय, मग माझा काही फायदा झाला का? तर अजिबात फायदा झाला नाही. कारण जोपर्यंत तुम्ही या तिन्ही गोष्टी बघा नष्ट करून टाकाल तेव्हाच तुमची खरी भक्ती घडणार आहे. म्हणून असं म्हटलं जातं ना की बघा, आयुष्यामध्ये माणसं भरपूर घडतात. बघा, काही नवरा बायकोचं जीवन असतं. बघा, कधी कधी काही नवरा बायको असतात, त्यांचं सेकंदा सेकंदाला भांडणं होतात. 10-10 20-20 वर्ष संसाराला होऊन सुद्धा भांडणं होतात. पण काही नवीन लग्न झालेले असतात ना, बघा, एका क्षणात मनं जुळली जातात. त्याला कारण काय असतं? कारण असतात विचार. आणि हे विचार मात्र आपल्याला मिळतात कुठे? तर समर्थांच्या श्रवणामध्ये. जिथे समर्थांचं श्रवण चालू असेल, जिथे या कानांमध्ये समर्थांचे बघा हे विचार ऐकू येतात ना, तेव्हा खरं तर या संसारामध्ये बघा हे एक धाग्यामध्ये एक माळेमध्ये मणी ओवले जातात. म्हणून जेव्हा आपल्या घरामध्ये सर्वजण श्रवणाला बसतात, सर्वजण बघा या भक्ती मार्गामध्ये असतात, तेव्हा आपल्या घरामध्ये आनंदी आनंदच निर्माण झालेला असतो. म्हणून समर्थ सांगत आहेत की mansatala dev निर्माण कधी होईल? जेव्हा आपल्या कुटुंबातील सर्व मुलांवर आपले संस्कार निर्माण होतील, सद्गुण विचार निर्माण होतील, तेव्हाच mansatala dev जणू काही आपल्याला दिसू लागेल. पण हे शिक्षणाने होईल का? तर त्याला सुसंस्कृतपणा हवा, आणि तो सुसंस्कृतपणा कुठे मिळेल? तर तो आपल्या घरामध्ये निर्माण होत असतो. समर्थांनी इथे कलियुगाची एक अवस्था सांगितलेली आहे. बघा, माणसा माणसामध्ये वाटणी निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच काय? म्हणजेच बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. बघा, एक आत्माराम नावाचा एक बाप असतो आणि दोन मुलांमध्ये मालमत्ता आणि जमिनीची वाटणी सुरू होते. बघा, आणि 5 बेडरूमच्या घराचा वाद वाढत चालला होता. बघा, आणि एके दिवशी जेव्हा दोन्ही भाऊ एकमेकांना मारायला धावले ते पाहून तेव्हा आत्माराम जोर जोरात हसला आणि वडिलांना हसताना पाहून दोन्ही भाऊ भांडण विसरले आणि वडिलांना हसण्याचे कारण विचारू लागले. तेव्हा वडील म्हणाले, तुम्ही जमिनीच्या या छोट्याशा तुकड्यासाठी काय भांडतात? ते सोडा, माझ्यासोबत चला, मी तुम्हाला याच्यापेक्षा एक अनमोल खजिना दाखवतो. आणि वडील आणि त्यांचे दोन मुलं बघा, वसंत आणि दिलीप त्यांच्यासोबत गेले. तेव्हा वडील म्हणाले, हे बघ, जर तुम्ही आपापसामध्ये भांडलात तर मी तुम्हाला त्या खजिन्यापाशी नेणार नाही आणि मध्येच परत जाईल. तेव्हा दोन्ही मुलांनी खजिन्याच्या संदर्भात एक करार केला आणि काहीही झालं तरी आपण भांडायचं नाही, प्रेमानं प्रवास करू. गावाला जाण्यासाठी बस मिळाली, पण बसायला फक्त 2 जागा मिळाल्या होत्या. आता थोडा वेळ वडिलांसोबत वसंत बसला आणि थोडा वेळ दिलीपसुद्धा. असाच जवळजवळ 10 तासांचा प्रवास बघा, प्रवास करून ते गावाला पोचले.
आत्माराम आपल्या दोन्ही मुलांना घेऊन एका मोठ्या वाड्यात जातो आणि वाडा एकदम सुनसान पडला होता. वाड्यात ठिकठिकाणी कबुतरांची घरटी बनवलेली होती. तेव्हा वडील तेथे बसून रडू लागतात आणि मुलं विचारतात, काय झालं बाबा, का रडता आहात? तेव्हा रडत रडत ते म्हातारे वडील म्हणाले, हे घर जरा नीट बघा, इथे तुम्ही घालवलेले बालपण आठवा. तुम्हाला आठवत असेल मुलांनो, या वाड्यासाठी मी माझ्या मोठ्या भावाशी खूप भांडलो होतो. हा वाडा मला मिळाला, पण तो भाऊ मी कायमचा गमावला, कारण तो दूरच्या देशात जाऊन स्थायिक झाला. आणि नंतर काय झालं, एक दिवशी आम्हालाही हा वाडा सोडावा लागला. बघा, लक्ष देऊन ऐका. बरं, तू मला सांग बेटा, आपण ज्या बसमधून आलो होतो त्या बसमध्ये आपल्याला जागा मिळाली होती का? आणि जरी मिळाली तरी ती जागा कायमची आपली राहील का? बघा, म्हणजेच त्या आसनावर आपल्याशिवाय कोणीही बसू शकत नाही, असं होऊ शकतं का? दोन्ही मुलं एकदम म्हणाले, असं कसं होऊ शकतं? बसचा प्रवास चालूच राहतो आणि त्या सीटवरचे प्रवासी बदलत राहतात. पूर्वी आपण बसलो होतो, आज दुसरा कोणी बसणार आहे आणि कोणास ठाऊक उद्या तिसरा कोणी बसणार. बघा, आणि त्या आसनाचा काय अर्थ, ते काही काळापुरतंच आपलं होतं. वडील आधी हसले आणि मग डोळ्यात पाणी आणून म्हणाले, हे बघ, मी तुला हेच समजावून सांगतोय, जे काही काळ तुझा आहे ना, तुझ्या आधी जे दुसऱ्याच्या मालकीचं होतं, काही काळ तुझ्या मालकीचा असेल आणि नंतर दुसरा कोणीतरी मालक त्याचा असेल. त्यासाठी आयुष्यभराचा वाद कशाला करतोस? फक्त एक गोष्ट लक्षात ठेव बेटा, या अल्पकालासाठी तुमच्या अनमोल नात्याचा त्याग करू नकोस. पैशाचा मोह असेल तर या वाड्याची अवस्था बघ. चांगल्या वाड्यात ही एक दिवस कबुतरे घरटे बनवतात. बघा बेटा, मला एवढंच सांगायचं होतं की बसमधली ती सीट लक्षात ठेवा, ज्यावर प्रवासी रोज बदलत राहतात. त्या सीटसाठी अनमोल नात्यांचा त्याग मात्र करू नका. बसच्या प्रवासात जसा ताळमेळ राखता तसाच ताळमेळ आयुष्याच्या प्रवासातही ठेवा. दोन्ही मुलांना वडिलांना काय म्हणायचं होतं ते समजलं आणि ते वडिलांच्या पाया पडून रडू लागले. बघा, या कथेचं तात्पर्य काय?
की आपल्याकडे जी काही संपत्ती आणि समृद्धी आहे ना, ती फक्त थोड्या काळासाठी आहे. काही वेळाने प्रवासी आणि मालकही बदलतात आणि नाती खूप मौल्यवान असतात. किरकोळ ऐश्वर आणि संपत्तीसाठी मूल्यवान मौल्यवान नाती गमवू नका. नेहमी आनंदी राहा. जे काही मिळेल ते समाधानाने प्रेमाने वाटून घ्या, कारण या जगामध्ये तुमच्यासारखा सुंदर दुसरं कोणीही नाही. या मनुष्याचं जीवन एवढं सुंदर आहे ना की या मनुष्याच्या जीवनासाठी श्रीराम प्रभू या भूमीवर आले, श्रीकृष्ण स्वारी या भूमीवर अवतार घेतला. म्हणून ही भूमी जेवढी श्रेष्ठ आहे ना, तेवढेच आपण सुद्धा श्रेष्ठ आहोत. म्हणून तुमच्यामध्ये परमेश्वर आहे, माणसातच देव आहे. म्हणून माणुसकीने वागा, प्रेमाने वागा, सर्वांना प्रेम द्या, तेव्हाच तुम्हाला सुद्धा प्रेम मिळेल. Jay jay raghuvir samarth.